नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत साबुदाणा खिचडी अगदी मोकळी सळसळीत आणि अशी खिचडी बनवून खाल्ली तर पित्ताचाही त्रास होणार नाही आणि पोटालाही त्रास होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये आपण तेल न घालता साजूक तूप घातलेलं आहे 2 चमचे. तर ही तुपामध्ये खिचडी करते. तुपामध्ये खिचडी केल्यामुळे पोटालाही त्रास होणार नाही आणि पित्तही होणार नाही. तर यामध्ये एक हिरवी मिरची कट केलेली घातलेली आहे. आवडीनुसार तुम्ही मिक्सरवर बारीक करून घातली तरी चालेल. तर मिरचीचे मी असे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. मिरची तुपामध्ये छान अशी तळू द्यायची, म्हणजे खाताना मिरची छान लागते. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. तर हे उपवासाचं मीठ आहे. तर आपण आता जेवढं साबुदाणा खिचडीला मीठ लागतं तेवढं पूर्ण मीठ घालून घेतलेलं आहे. तर असं मिरचीवर मीठ घातल्यामुळे मिरचीही टेस्टी लागते आणि तिखटपणाही कमी होतो. तर आता मिरची छान तळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटा घालून घेणार आहोत. तर बटाटा मी कच्चाच घालते साबुदाणा खिचडीमध्ये. एक बटाटा साल काढून कट करून घेतलेला आहे, ते स्वच्छ फोडी धुवून घातलेले आहेत. तर हा बटाटाही तुपावर छान परतून घ्यायचा आहे. बटाटाही छान मऊ होतो. बटाटा उकडून घातला तरी चालेल, पण मी कच्चाच बटाटा यामध्ये घातलेला आहे. तर बटाटाही छान असा मंद आचेवरच परतून घ्यायचा आहे, पटकन मऊ होतो. हे बघा, 5 मिनिटांनंतर बटाटाही छान मऊ झालेला आहे. आणि हे बघा, शाबूही मस्त मऊ झालेला आहे. मी आता दाखवलं तुम्हाला. तर रात्रभर हा शाबू भिजवून घेतलेला आहे. असा रात्रभर शाबू भिजवून घ्यायचा म्हणजे शाबू छान भिजला जातो आणि शाबू खाल्ल्यावर काहीच त्रास होणार नाही. तर आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतो 2 चमचे. कूट थोडासा जाडसर ठेवला तरी खिचडी छान लागते आणि खिचडी खाताना शेंगदाणे दाताखाली आल्यावर मस्त टेस्ट येते. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे लाल तिखट फक्त लाल मिरची आणि मीठ असतं याच्यामध्ये, अशी पावडर असते ही. याच्यामध्ये कुठलाही गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. आता याच्यामध्ये मी जिरं वगैरे घातलेलं नाही, कारण आमच्याकडे उपवासाला जिरं वगैरे खात नाहीत. तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही घातलं तरी चालेल. तर हे बघा, हलवतानाच अंदाज येतो की किती खिचडी मोकळी झालेली आहे आणि शाबू ही प्रत्येक शाबूचा कण असा वेगवेगळा झालेला आहे. तर मस्त खिचडी मऊ अशी झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त खिचडी तयार झालेली आहे, अगदी मोकळी सळसळीत. या नवरात्रीमध्ये तुम्हीही अशी खिचडी नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. तर याच प्रकारे आपण उपवासाचे पदार्थ बघणार आहोत. तर लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.